नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलेलो आहोत कोल्हापूर महालक्ष्मी देवीच्या दर्शनासाठी. तुम्ही पाठीमागे पाहू शकता, आपण मंदिराच्या बाहेर प्रवेशद्वाराजवळ आलेलो आहोत. आणि आज ख्रिसमस नाताळ सणामुळे खूपच गर्दी आहे आणि आपण देवीच्या दर्शनाला जाणार आहोत. शक्यता बाहेरूनच दर्शन घ्यावं लागेल, कारण खूपच मोठी अशी रांग लागलेली आहे. तर आतून मंदिर परिसर कसा आहे थोडक्यात मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो. समोर दिसत आहे महालक्ष्मी देवी मंदिर कळस दर्शन आहे. संपूर्ण बाहेरून संपूर्ण परिसर, दीपस्तंभ. आणि आज ख्रिसमस नाताळ सणामुळे खूपच गर्दी आहे आणि त्यामुळे आपण बाहेरून दर्शन घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता स्क्रीनद्वारे दर्शन, देवीचं दर्शन. प्रवेशद्वार. खूपच गर्दी आहे आज.
आलो, थांब.
पोरगं पोरगं खेळलं, पोरगं कुठं आहे?
मी फिरत बसतोय तुझा.